नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती सन दोन हजार पंचवीस Laboratory Technician बघा या पदासाठी बघा महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, लोणार बघा हे सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं सरोवर आहे? लोणार हे सरोवर कोणत्या जिल्ह्यामधलं सरोवर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लोणार बघा हे सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामधलं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गडचिरोली बघा हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पुणे या ठिकाणी पहा कृष्णा नदी खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भातसा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? भातसा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा भातसा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, कासचे पठार महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? कासचे पठार महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, सातारा बघा या जिल्ह्यामध्ये कासचे पठार आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, बघा येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प परभणी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, धोपावे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, धोपावे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प पहा रत्नागिरी या जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, अंजीर या पिकाचं सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? बघा अंजीर या पिकाचं सर्वात जास्त उत्पादन कोणत्या ठिकाणी होत असते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर अंजीर या पिकाचं बघा सर्वाधिक उत्पादन राजेवाडी या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक नववा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले नारळाच्या बघा बागा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा हा प्रश्न मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले नारळाच्या बागा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने आढळतात?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा महाराष्ट्र राज्य या ठिकाणी पश्चिम भागामध्ये सर्वाधिक नारळाच्या बागा आढळतात. प्रश्न क्रमांक दहावा पहा, खालीलपैकी बघा कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आहे? खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो पहा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक या ठिकाणी खनिज या ठिकाणी संपत्ती आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा D M E R भरती बघा Laboratory Technician बघा या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील. विद्यार्थी मित्रांनो बघा हे सर्व बघा या यामधले हे जे काही प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो, डी एम ई आरने बघा जो सिलेबस निर्धारित केला होता त्याच बघा अभ्यासक्रमावर आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सर्वांचे या ठिकाणी बघा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला बघा महत्त्वपूर्ण Laboratory Technician बघा या या पदाचे बघा तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ मिळून जातील. त्यामध्ये बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, कोयना वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कोयना बघा हे वन्यजीव अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? कोयना हे धरण पहा खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कोयना बघा हे धरण शिवसागर जलाशय या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात जास्त ज्वारीचं क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सोलापूर या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक ज्वारीचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुंगारली हे सरोवर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तुंगारली बघा हे सरोवर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? लोणावळा बघा लोणावळा या ठिकाणी तुंगारली हे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने आढळतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने आढळतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा किनारपट्टीच्या या ठिकाणी दलदल या प्रकारची वने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महारा बघा या ठिकाणी काय विचारले, खालीलपैकी कोणते शहर हे कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर आहे? कृष्णा आणि पंचगंगा या नदीच्या संगमावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, नरसोबाची वाडी बघा हे ठिकाण कृष्णा आणि पंचगंगा यांच्या संगमावरचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले हवामानामध्ये बघा संक्रमणाचा काळ खालीलपैकी कोणत्या महिन्यामध्ये असतो? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये हवामानामध्ये विचारले संक्रमणाचा काळ खालीलपैकी कोणत्या महिन्यामध्ये असतो?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ऑक्टोबर. बघा, या महिन्यामध्ये संक्रमणाचा हा काळ असतो. प्रश्न क्रमांक आठवा पहा, तापी ही नदी पहा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून गुजरात या राज्यामध्ये प्रवेश करते? बघा, तापी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून गुजरात राज्यामध्ये प्रवेश करते? बघा, नंदुरबार बघा या जिल्ह्यामधून पहा तापी नदी ही गुजरात या राज्यामध्ये प्रवेश करते. प्रश्न क्रमांक नववा पहा, जागतिक वसुंधरा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक वसुंधरा दिन बघा बावीस एप्रिल या ठिकाणी पहा जागतिक वसुंधरा दिन असतो. प्रश्न क्रमांक दहावा पहा, भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? भीमा नदीची बघा महाराष्ट्रामधली एकूण लांबी चारशे एकावन्न बघा किमी महाराष्ट्रामध्ये पहा भीमा नदीची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे या प्रशासकीय भागामध्ये विचारले सर्वात उत्तरेकडचा तालुका खालीलपैकी कोणता आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. पुणे या प्रशासकीय भागामध्ये सर्वात उत्तरेकडचा तालुका म्हणजे जुन्नर तालुका. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारा बापा, इंद्रावती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामधून होतो? पा इंद्रावती या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामधून होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील ओडिसा. बघा या राज्यामधून इंद्रावती या नदीचा उगम हा होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वात मोठा धबधबा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, भारतामधला सर्वात बघा मोठा धबधबा म्हणजे जोगचा धबधबा आहे, तो कर्नाटक या राज्यामधला धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारता प्रश्न क्रमांक चौदावा पहा, भारतामधला सर्वात मोठा बघा धबधबा जोगचा धबधबा म्हणजे गिरसप्पा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचा तो धबधबा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील जोग या नदीवरचा या ठिकाणी तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा, कोणत्या एका ठिकाणी सर्वात अधिक जैवविविधता आढळते? पश्चिम घाटामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त अधिक या ठिकाणी जैवविविधता आढळते. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, मांजरा पठार खालीलपैकी कोणत्या भागामधले पठार आहेत? मांजरा हे पठार महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या भागामधले पठार आहेत? बघा, मांजरा बघा हे पठार मराठवाडा या भागामधले या ठिकाणी पठार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते शिखर हे अमरावती या जिल्ह्यामधलं सर्वोच्च शिखर आहे? अमरावती या जिल्ह्यामधलं सर्वोच्च शिखर म्हणजे अस्तंभा. बघा, हे शिखर महा अमरावती या जिल्ह्यामधलं सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, सातपुडा हे थंड हवेचं ठिकाण बघा सातपुडा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील चिखलदरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला वर्धा नदीची उपनदी ओळखायची आहे. बघा चार नद्या आहेत, या ठिकाणी वर्धा नदीची उपनदी आपल्याला ओळखायची आहे. बघा पैनगंगा ही नदी वर्धा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, कोकणामध्ये सर्वात दक्षिणेकडची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, कोकणामध्ये सर्वात दक्षिणेकडची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तेरेखोल बघा ही नदी कोकणामध्ये सर्वात दक्षिणेकडची या ठिकाणी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक जल दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा जागतिक जल दिवस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील बावीस मार्च. बघा या दिवशी जागतिक जल दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गटामध्ये न बसणारी नदी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. दूधगंगा, पंचगंगा, गिरणा, सीना. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन गिरणा नदी या ठिकाणी गटामध्ये न बसणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही? बघा अशा प्रकारचा एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, कोणत्या जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही? बघा नाशिक या जिल्ह्यामधून बघा तापी नदी ही वाहत नाही. जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा या तीन जिल्ह्यामधून वाहते, पण नाशिक या जिल्ह्यामधून तापी नदी ही वाहत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेजुरी हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? जेजुरी हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, कर्रा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक प-, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा रायगड हा जिल्हा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले एकूण पंचायत समित्या खालीलपैकी किती आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण तीनशे एकावन्न या ठिकाणी एकूण पंचायत समिती आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मुदखेडचे बघा डोंगर हे नांदेड या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, मांगी तुंगी या नावाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? मांगी तुंगी. बघा मांगी तुंगी बघा या नावाचं शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं शिखर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे नदी खोरे म्हणजे गोदावरी हे नदी खोरे महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची जीवनरेखा असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा महाराष्ट्राची बघा जीवनरेखा असे पहा कोयना या नदीला म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृतवाहिनी या नावाने प्रसिद्ध असलेली नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. अमृतवाहिनी या नावाने प्रसिद्ध असलेली नदी म्हणजे प्रवरा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, पवनार हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? पवनार बघा हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, धाम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जायकवाडी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, जायकवाडी या धरणाच्या जलाशयाचं म्हणजे नाथसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैतरणा हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, वैतरणा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प नाशिक या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक लहरे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? एक लहरे पहा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑक्टोबर ते फेब्रुवारी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता ऋतू असतो? ऑक्टोबर ते फेब्रुवारी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता ऋतू असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑक्टोबर ते फेब्रुवारी या ठिकाणी पहा हिवाळा हा ऋतू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, सर्वाधिक बघा हे वनक्षेत्र गडचिरोली बघा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, सन एकोणीसशे बहात्तर या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, तानसा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तानसा हे अभयारण्य ठाणे या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, सिलेमेनाइट बघा या नावाचं खनिज खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, सिलेमेनाइट या नावाचं बघा प्रमुख खनिज आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, गोंदिया जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग महामंडळ बघा यांचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहगाव हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? लोहगाव हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, लोहगाव हे विमानतळ पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने या वनामध्ये खालीलपैकी किती सेमी पाऊस पडतो? बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने या वनामध्ये एकूण किती पाऊस पडतो?
बघा, या ठिकाणी दोनशे सेमीपेक्षा या ठिकाणी अधिक पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सन दोन हजार चौदा बघा या वर्षी पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय जळगाव या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भिवपुरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? भिवपुरी बघा, भिवपुरी बघा रायगड या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बल्लारपूर हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बल्लारपूर बघा हा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, कोलाम ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, यवतमाळ बघा या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कोलाम ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, सर्वात कमी लोकसंख्येची घनता गडचिरोली बघा या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला आश्रम आहे? पवनार हा आश्रम कोणत्या जिल्ह्यामधला आश्रम आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, D M E R भरती बघा आपल्याकडे Laboratory Technician बघा या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, सर्व बघा या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वाचं या ठिकाणी पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व I M P P D F हे पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.